त्वचेवर चामखीळ का दिसतात हे तुम्हाला माहिती आहे का? ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाच्या विषाणूमुळे हे चामखीळ होतात. काही चामखीळ हे अनुवांशिक असतात तर काही सूर्यप्रकाशाच्या जास्त संपर्कामुळे होतात. अनेकदा त्वचारोगतज्ञ चामखीळ घालवण्यासाठी सर्जरी करण्याचा सल्ला देतात, परंतु असे करणे थोडे खर्चिक ठरू शकते. जर तुम्हालाही या चामखिळांचा त्रास होत असेल तर काही घरगुती उपाय करून तुम्ही या नको असलेल्या चामखिळांपासून मुक्ती मिळवू शकता. जाणून घेऊयात चामखीळ दूर करण्यासाठी कोणते घरगुती उपाय फायदे फायदेशीर ठरतील. लसणाची पाकळी सोलून घ्या आणि सोललेली लसूण चामखिळीच्या भागावर लावा. चामखिळांवर लसूण चोळल्याने चामखीळ सुकते आणि चामखीळ आपोआप गळतात. जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर किंवा त्वचेवर चामखिळांचा त्रास होत असेल तर तुम्ही कांद्याचा रस वापरून चामखीळ काढू शकता. कांदा मिक्सरमध्ये बारीक करून गाळून घ्या आणि कांद्याचा रस काढा. हा रस रोज चामखिळांवर लावल्याने चामखीळ आपोआप गळून पडतील. बटाट्याचा रस देखील चामखीळ दूर करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. यासाठी बटाट्याचा तुकडा घेऊन चामखिळांवर हलके चोळा. असे केल्याने चामखीळ सुकतात आणि तीन चार दिवसात पडू लागतात. वडाच्या पानांचीही चामखिळांवर उपचार करणे शक्य आहे. वडाची पाने बारीक करून त्याचा रस काढा. ते लावल्याने चामखिळांच्या आजूबाजूची त्वचा मऊ होते, तसेच चामखीळ सुकतात आणि स्वतःच पडतात. लहानपणापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी स्ट्रॉबेरी चामखिळांचा नायनाट करण्यासाठी तेवढीच प्रभावशाली आहे. यासाठी स्ट्रॉबेरीचे बारीक तुकडे करून चामखिळांच्या जागेस चोळून लावावे. नियमित केल्यास चामखीळ आपोआप निघून जाईल. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.